त्याची सोन्यासारखा माझा नवरा असल्या फटात वाहून गेलता. चला, मस्त असं पंचमीचं खेळ खेळण्यासाठी चाललोय. ShivParvatiMandir इथं कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी. इकडं मोठी लेक, छोटं पिल्लू तर आत पण बस. चला जाऊ द्या, दाखवते तिथं गेल्यानंतर.
पंचमीच्या या कार्यक्रमासाठी जिकडे बघेल तिकडं रस्त्याने सगळ्या मुली आणि बायका नटून चाललेल्या दिसत होत्या. त्याचबरोबर या कार्यक्रमाला गेल्यानंतर आपल्या यूट्यूब फॅमिलीतील 2 सबस्क्रायबर ताई मला भेटल्या आणि खूप तोंड भरून कौतुक केल्यामुळं मला खूप भारी वाटलं का, म्हणजे कार्यक्रमाला गेल्याचं सार्थक झालं.
गेलता होऊन तुम्ही? हो का, ह्या फाट्यात माझा नवरा हो होऊन गेला.
बस
कारखान्याच्या कॉलनीत बैल राहत होते ना, त्यावेळेस ह्या फाट्याला पाणी आलतं आणि ही कॅनलचं पाणी का नाही त्यात माझ्या आहो गप्पा की वाहून गेलते. आमच्या सासऱ्यांनी सासूबाईंनी धोपटलं होतं त्याच्या पाय भरपूर. माझं पोरग वाहून गेलं म्हणून कॅनल मध्ये.
परत ते कमेंट येईल, तुलाच कमेंट येईल.
बघा इकडल्या आउटसाईडच्या रस्त्यानं आल्यामुळं येऊ द्या कमेंट, काय खरं सांगितले मी, कुठं बोलली काय तेवढीच. आणि मग ह्या कॅनल मध्ये माझा आहो वाहून गेलतं बघा, कोणी बघितलं होतं मला. आणि म्हणजे ही आउटसाईडचा रस्ता आहे, ह्या रोडनं जास्त येणं होत नाही, तर त्यांना सुद्धा आठवण झाली खूप दिवसातून इकडं आल्यामुळं. ही किस्सा आमच्या सासूबाईंनी मला सांगितला होता, पण आज अचानक भयानक आहोंनी आठवण केली ह्या किस्स्याची. सोन्यासारखा माझा नवरा असल्या फटात वाहून गेलता. चला,
शिवपार्वती मंदिराकडे जाणारा जो मेन रोड आहे तो बंद केला होता, कारण तिकडून रॅली निघणार होती म्हणून. आणि मग या आउटसाईडच्या रस्त्याने थोडंसं जावं लागलं आणि आम्ही पोचेपर्यंत बघा इथं रॅली आलीच होती.
काय रॅलीला टायमिंग आहे अजून, आली का?
आजचा कार्यक्रम खूप इंटरेस्टिंग होणार आहे तुम्हाला बघण्यासाठी, त्यामुळे व्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
मी घोषणा करतोय, सर्वांनी हर हर महादेव असं म्हणायचंय. पार्वती पते शिव हर हर शंभो हर ओम हर ओम हर पार्वती शिव हर.
maha.
पंचमीच्या या कार्यक्रमासाठी खूप जय्यत अशी तयारी केली आणि बायकांनी सुद्धा किती उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे तुम्हीच बघा. आणि चला अगोदर आपण ना पार्वती माता आणि शिवांचं दर्शन घेऊया. छान अशी पिंडीवरती ही शिव आणि पार्वती मातेची मूर्ती आहे आणि लवकरच इथं शिवलीला अमृताच पारायण होणार आहे आणि ते 3 दिवसाचं असणार आहे. जवळजवळ 300-300 बायका एका टायमिंगला बसतील एवढा मोठा हा कार्यक्रम होणार आहे. आणि बघा मंदिरात गेल्या गेल्या एक भाऊ आहेत, त्यांच्याकडे इथलं सगळं मंदिराचं नियोजन, पारायण किंवा जे जर त्या सोमवारी किंवा श्रावणामध्ये जप चालतो ना त्याचं नियोजन असतं.
तर मी गेल्या काही 2 वर्षापूर्वी जपाला जात होते, त्यामुळे त्यांची माझी ओळख आहे. मग त्यांनी मला व्हिडिओसाठी खूप मदत केली, त्यामुळे मी तुमच्यासाठी खूप जवळून असा हा व्हिडिओ काढू शकले आणि तुम्हालाही त्यामुळं दर्शन भेटेल.
तुमच्याच हातात देते, तुमच्याच हातात म्हणलं, तुमच्याच हातात देते की.
हा इकडे मागे बघ, जाऊ दे, जाऊ दे.
हा.
काका पत्रकाराची कुठं आतला घ्या असं जरा थोडं.
चला मावशी, लवकर लवकर.
हर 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 महादेवा, पार्वती शंकर सदाशिवा. काय सुंदर मूर्ती आणि पार्वती मातेचं आणि शंकर महादेवांचं रूप आहे ना, तुम्ही बघितलंच ना. तर इतकं भारी वाटत होतं आणि देवासमोर उभारल्यानंतर एकच मागितलं की जे माझ्याकडं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहण्याचं सामर्थ्य मला पुरव. आणि मस्त दर्शन घेऊन बाहेर आले. पंचमीचा कार्यक्रम तर खूप छान झाला आणि खूप एन्जॉयही केला. पण सगळ्यात महत्त्वाची आणि आठवणीत राहणारी गोष्ट म्हणजे त्या दिदीनं माझं एवढं तोंड भरून कौतुक केलं. स्वामी रिलेटेड ज्या आपल्या चॅनलवरच्या मोटिवेशनल व्हिडिओ असतात ना, त्या तिला खूप आवडतात किंवा त्यांना खूप आवडतात असं त्यांनी सांगितलं. आणि ते ऐकून मला खरंच खूप भारी वाटलं की म्हणलं स्वामींचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी आहे असं काहीसं मला जाणवलं. आणि हेच ते भाऊ ज्यांनी मला व्हिडिओ काढण्यासाठी मदत केली. खरं तर ही सुद्धा एक देवाची कृपाच आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलंच, नुसतीच रॅली आली होती आणि इथं म्हणजे थोडंसं माहिती सांगायचं चाललं होतं की कचरा करू नका किंवा स्वच्छता ठेवा. आणि ही दिसणारी शांतता थोड्याच वेळात किती जल्लोषात बदलते हे तुम्हाला बघायला लवकरच भेटेल. खरं तर खूप झोके, वारूळ, किल्ला आणि असे वेगवेगळे जुने पारंपरिक देखावे खूप सारे केले होते, पण त्याचा मला व्हिडिओ काढता आला नाही, म्हणजे खेळण्याच्या नादामध्ये. त्याचासुद्धा व्हिडिओ मी काढून लवकरच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन.
लय मजा येते ना.
केसरी रंगाची साडी घातलेल्या दिसतात आहे ना ह्या समोरच्या, ह्या माझ्या सगळ्यात छोट्या सासूबाई आहेत.
केसरी रंगाची साडी आणि हिरव्या रंगाची साडी घातलेल्या ह्या दोन्ही माझ्या मोठ्या आणि छोट्या सासूबाई आहेत. मगाचपासून ज्या सबस्क्रायबर ताईबद्दल बोलत होते तर ते याच बघा माझ्याजवळ येऊन पिंक साडीमधल्या आहेत बघा. आता आम्ही दोघी तुम्हाला बाय करताना दिसेलच. अगदी आल्याजवळ आणि तोंड भरून माझं कौतुक केलं. खरंच खूप छान वाटलं मला सुद्धा तुम्हाला भेटून. खरं तर त्या माझ्या छोट्या लेकीला छोट्या गटामध्ये नर्सरीमध्ये शिकवायला होत्यात हे त्यांच्या आठवणीत होतं, पण माझ्या आठवणीत नव्हतं. त्या होत्या म्हणून त्या जवळ आल्या, एवढ्या प्रेमाने बोलल्या, म्हणजे माझी स्तुती केली. खरं तर त्या कृष्णाची आई म्हणून आत्तापर्यंत मला ओळखत होत्या, परंतु आज माझ्या नावाने ओळखतात हे बघून मलासुद्धा खरंच छान वाटलं. खरंच आयुष्यात माणसं कमवणं हे फार गरजेचं आहे आणि त्याचबरोबर माझ्या कामाची छान अशी तुम्ही पोचपावती दिली, खरंच त्याबद्दल मनापासून आभारी आहे.
कसा वाटला आजचा व्लॉग हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण पंचमीचे असे पारंपरिक खेळ खेळता का नाही हे सुद्धा मला नक्की सांगा. आजचा व्लॉग आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. नंतर भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.